कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसार माध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमध्ये वाळू माफिया जोमात, महसूल यंत्रणा कोमात. खेडमधील बांद्री पट्ट्यात होतोय शेकडो ब्रास वाळूचा अवैध उपसा. शासनाचा करोडो रुपयांचा महसुलावर वाळू माफियांचा डल्ला. बीएसएनएल मोबाईल टॉवरच्या बॅटऱ्या गेल्या चोरीला. बॅटरी चोरीमध्ये बीएसएनएल कर्मचाऱ्यांचाही समावेश. बॅटरी चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीच्या काही तासातच पोलिसांनी आवळल्या मुसक्या. अलिबागच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ. शेकापचे आस्वाद पाटील भाजपच्या वाटेवर. माजी मंत्री मीनाक्षीताई पाटील यांचे कुटुंब फुटीच्या उंबरठ्यावर. आणि कुडाळची ऐतिहासिक घोडेबाव दुर्लक्षित. स्वच्छता आणि डागडुजीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. घोडेबाव हे कुडाळ शहराचे शिवकाळाशी संबंध दर्शवणारे स्थान. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधून एक खळबळजनक बातमी समोर येते. केंद्र सरकारने पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केलेल्या सह्याद्रीच्या पट्ट्यातील बांद्री पट्ट्यात देवघर सोंडे या नदीपात्रात वाळू माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला पाहायला मिळतोय. पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणजेच इको सेन्सिटिव्ह झोन असलेल्या खेडमधील पूर्वेकडील बांद्री पट्ट्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंबवली तळे विभागात येणाऱ्या गावांमध्ये राजरोसपणे नदीतील वाळू उपसा रात्रंदिवस सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. याच विभागातील देवघर सोंडे या नदीपात्रात वाळू माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातल्याचा व्हिडिओ प्रसारमाध्यमांच्या हाती लागलेला आहे. शेकडो ब्रास वाळूचे ढीकच्या ढीक नदीपात्रामध्ये उभे आहेत. याची वाहतूक रात्रभर या विभागातून सुरू असते. गेले अनेक दिवस देवघर सोंडे परिसरात आणि बांद्री पट्ट्यातील आस्तान, वडगाव, हुमरी अशा अनेक गावांमध्ये जगबुडी नदीतून अशाच प्रकारे राजरोस वाळूचा उपसा सुरू आहे. आश्चर्याची बाब म्हणजे महसूल विभाग गप्प का असा प्रश्न सर्वसामान्य माणसांना पडलेला आहे. गेल्या काही दिवसात अनेकांनी या संदर्भात खेडच्या तहसीलदार यांना अवैध चोरट्या वाळू उपशाला आळा घालण्यासाठी निवेदन देखील दिले आहेत. मात्र महसूल विभाग जाणीवपूर्वक डोळेझाक करत असल्याचा आरोप पर्यावरण प्रेमी आणि स्थानिक नागरिकांकडून होत आहे. रायगडमधील महाड तालुक्यातील वाकी येथे बीएसएनएल टेलिफोन एक्सचेंज टॉवरसाठी लावण्यात आलेल्या चाळीस हजार रुपये किमतीची एकूण चोवीस बॅटरी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरून नेले असल्याची तक्रार बीएसएनएलचे ज्युनियर इंजिनियर तुषार चौधरी यांच्या फिर्यादीनुसार महाड एमआयडीसी पोलिसांनी दाखल केली असता अवघ्या काही तासातच बॅटरी चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या टीमने अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींमध्ये बीएसएनएल कंपनीचे चार कर्मचारी देखील आहेत.
तसेच तीन संशयित आरोपी ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू असल्याचे Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी सांगितले आहे. बंधारा दिवस अंतर्गत वेंगुर्ले तालुक्यातील केळूस बापडतेवाडी तारीसाणा येथे वनराई बंधाऱ्याचे काम पूर्ण झाले आहे. केळूस आणि मुणगी माईनवाडा गावाला वरदान ठरणारा हा सुमारे चौतीस मीटर लांबीचा व एक पूर्णांक पाच मीटर उंचीचा वनराई बंधारा लोकसहभागातून उतरवण्यात आला आहे. केळूस बापडतेवाडी तारीसाणा येथे वेंगुर्ले तालुक्यातील सर्वात मोठा वनराई बंधारा दरवर्षी बांधण्यात येतो. बंधारा बांधणीची ही परंपरा गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासूनची आहे. या कामी ग्रामपंचायत केळूस, ग्रामपंचायत आंदुर्ले व ग्रामस्थ सहकार्य करतात. पूर्वी या ठिकाणी झाडांच्या फांद्या व मातीचा वापर करून बंधारा बांधला जात होता. गेल्या वीस वर्षांपासून हा बंधारा सिमेंटच्या रिकाम्या गोण्या व मातीचा वापर करून बांधला जात आहे. साधारण चार हजार सिमेंटच्या रिकाम्या गोण्या या बंधाऱ्यासाठी लागतात. या आवश्यक रिकाम्या गोण्या केळूस व आंदुर्ले ग्रामपंचायतच्या माध्यमातून पुरवल्या जातात. तर शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून साठ ते पासष्ट हजार रुपये लोकवर्गणी गोळा करून बंधारा बांधण्याचे नियोजन केले जाते. या बंधाऱ्याचा उपयोग केळूस भागातील शेतकऱ्यांच्या माड बागायतीला व उन्हाळी शेतीला होतो. साधारणतः बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला एक किलोमीटर क्षेत्रापर्यंत पाण्याचा विस्तार होत असल्याने या भागातील माड बागायती शेतीसह पिण्याच्या पाण्याच्या विहिरींची पाणी पातळी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढण्यास मदत होते.
आणि ग्रामपंचायत आंदुर्ले यांच्या माध्यमातून सिमेंट गोण्या आणि लोकांचा लोकसहभाग आणि लोकवर्गणी याच्या माध्यमातून हा केळूसचा बापाडतेवाडी तारीसाना बंधारा या ठिकाणी आपण साकारलेला दिसतोय. दोन्ही गावांना जलसमृद्ध करणारा हा बंधारा गेली अनेक वर्ष या ठिकाणचे शेतकरी ग्रामस्थ बांधतायत, परंतु हल्ली हे शेतकरी बागायतदार आता त्यांच्या वयोमानात्वे वृद्धापकाळाकडे झुकतायत. त्यामुळे शासनाने या बंधाऱ्याची दखल घेऊन हा बंधारा पक्क्या स्वरूपाचा करावा, जेणेकरून इथल्या शेती बागायतदारांना याचा फायदा होईल. आज मोठ्या प्रमाणात क्षेत्र ओलिताखाली येते, त्याचप्रमाणे पाणी टंचाईसारखी समस्या आहे, याही समस्येला या बंधाऱ्याच्या माध्यमातून पूर्णविराम मिळतोय. त्याचप्रमाणे पशुपक्षी असतील, या ठिकाणची पाळीव जनावरं असतील, यांनाही या बंधाऱ्याचा फायदा होतोय. या भागात वेगवेगळे पक्षी या निमित्तानं दिसत आहेत, त्यामुळे पक्षी प्रेमींना सुद्धा ही पर्वणी उपलब्ध आहे आणि पर्यटकांना सुद्धा ही सुसंधी आहे. त्याचबरोबर प्रशासनाचे अधिकारी सुद्धा या बंधाऱ्यासाठी प्रयत्नशील आहेत. तर आमची या निमित्तानं एवढीच विनंती आहे, ज्याप्रमाणे सर्व वृत्तपत्र किंवा वृत्तवाहिन्यांनी जशी ह्या बंधाऱ्याची दखल घेतली तशीच शासन प्रशासनाने याची दखल घेऊन हा बंधारा लवकरात लवकर पक्क्या स्वरूपाचा व्हावा, जेणेकरून ह्या लोकांचे, या ग्रामस्थांचे श्रम आणि वेळ वाचेल, हीच शासनाकडे अपेक्षा.
नमस्कार, आपण पाहतोय हा तारीसाना बंधारा, जो आंदुर्ले ग्रामपंचायत आणि केळूस ग्रामपंचायत यांना जोडणारा हा बंधारा आहे आणि जवळजवळ पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र या ठिकाणी या बंधाऱ्यामुळे ओलिताखाली आल्यामुळे संपूर्ण आंदुर्ले व केळूस गाव हा जलसमृद्ध झालेला आहे. आणि या बंधाऱ्यामुळे हा बंधारा जवळजवळ चार हजार सिमेंट पिशव्यांचा असून त्यातून लोकांच्या लोकसहभागातून आणि ग्रामपंचायतने पिशव्या पुरवल्यामुळे हा बंधारा इथे आपल्याला पूर्णत्वास आलेला दिसतोय. आणि या बंधाऱ्याचा उपयोग जवळजवळ इथले सर्व बागायतदार जे शेतकरी आहेत तसेच वन्य प्राणी आहेत यांना मोठ्या प्रमाणात होतो. तसेच या बंधाऱ्यामुळे होण्या पाणी टंचाई होणारी पाणी टंचाई या ठिकाणी याच्यावर याच्यासाठी फार मोठा उपयोग या बंधाऱ्याचा होत आहे. तसेच हा बंधारा पक्का होण्यासाठी आम्ही आमचे सन्माननीय आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून हा पक्का बंधारा होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. कारण हा पक्का बंधारा झाल्यानंतर आपले आमच्या शेतकऱ्यांचे श्रम आणि वेळ हे दोन्ही या ठिकाणी वाचणार आहे.
कुडाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी ऐतिहासिक शिवकालीन घोडेबाव विहीर आहे. सध्या या विहिरीत मोठ्या प्रमाणात झाडी वाढल्याचे दिसून येत आहे. या ऐतिहासिक वास्तूच्या स्वच्छता आणि डागडुजीकडे प्रशासनानेही दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कुडाळ सावंतवाडी हा कोकण पट्टा तळ कोकण म्हणून ओळखला जात असे. हा तळ कोकण इतका दुर्गम होता की इथे पाण्यासाठी तीस ते चाळीस किलोमीटर लांब जावे लागत असे. हे ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी पाणी अडवा पाणी जिरवा प्रमाणे योजना राबवली. जागोजागी विहीर काढल्या आणि बांधून घेतल्या. घोडेबाव ही विहीर त्यातीलच एक. मुघलांनी तळकोकणात आक्रमण केले तेव्हा महाराज जमतील तेवढे मावळे हाताशी घेऊन सज्ज झाले. त्यावेळी दमलेले घोडे आणि सैन्य यांना पिण्यासाठी पाणी मिळावे म्हणून ही विहीर बांधण्यात आली होती. तळ कोकण पट्ट्यात ही एकच घोडेबाव आहे. अत्यंत सुंदर आणि कल्पकतेने बांधलेली अशी विहीर शिवकालीन स्थापत्यशास्त्राचा अद्भुत आविष्कार आहे. घोडेबाव विहीर म्हणजे कुडाळ शहराचे शिवकाळाशी असलेले संबंध दर्शवणारे मुख्य स्थान आहे. येथील स्वच्छता न झाल्याने पर्यटनाच्या बाबतीत सुद्धा ही घोडेबाव दुर्लक्षित राहिलेली आहे.
याला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे घोडे या ठिकाणी पाणी प्यायला यायचे आणि ह्या ऐतिहासिक स्थळाचं त्याची जोपासना करायची, त्याची निगा राखण्याचं काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे आणि ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अत्यंत या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. वेळोवेळी याची आम्ही कल्पना दिली तरी त्या सुद्धा ते त्या ठिकाणी लक्ष देत नाही. वास्तविक हा परिसर संपूर्ण स्वच्छ आणि विहीरसुद्धा स्वच्छ ठेवले पाहिजे, आजूबाजूचा परिसरसुद्धा अगदी स्वच्छ राहिला पाहिजे आणि या ऐतिहासिक स्थळाचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातील भारतातील सर्व पर्यटक या ठिकाणी येतील आणि त्यांना ह्या ऐतिहासिक स्थळाचं काय महत्त्व आहे हे त्या ठिकाणी समजेल. त्याचबरोबर बाजूला तटबंदीसुद्धा आहे, ऐतिहासिक ऐतिहासिक इतिहासकालीन आहे. त्या ठिकाणी सध्या ऑफिसेस आहेत. ती ऑफिसेस ती गेल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा ऐतिहासकालीन प्रदर्शन करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही भविष्यात त्या ठिकाणी विचार करणार आहोत.
रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि शेकापचे नेते आस्वाद उर्फ पप्पू पाटील यांनी शेकाप सदस्यत्व पदाचा राजीनामा दिल्यानंतर राजकीय वर्तुळात त्यांची भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची चर्चा रंगलेली आहे. आता लवकरच हा पक्षप्रवेश सोहळा शेकापचा बालेकिल्ला असणाऱ्या अलिबागमध्येच होणार असल्यानं शेकापला मोठा खिंडार पडणार आहे. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका खेडच्या वतीने रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामीण शाखा अध्यक्ष कृष्णा आगरे यांच्या अध्यक्षतेखाली दिनदर्शिका प्रकाशन सोहळा दोन हजार पंचवीस आणि युवा कार्यकारिणी निवड करण्यात आली. यावेळी खेड कुणबी युवा अध्यक्षपदी सूरज जोगळे तर सचिवपदी मच्छिंद्रनाथ मांजरेकर यांची निवड करण्यात आली. यावेळी गुहागरचे पंचायत समिती माजी सभापती व गुहागर माजी नगराध्यक्ष राजेश बेंडल, कुणबी समाजोन्नती संघ तालुका शाखा खेड मुंबईचे अध्यक्ष शंकर धोंडू बाईत, कुणबी युवा मुंबईचे अध्यक्ष मंगेश मांडवकर आदी मान्यवर उपस्थित होते. खेड ग्रामीण शाखा अध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णा आगरे सरांनी तालुक्यातील युवा संघटित होऊन काम करण्याचे आवाहन केले. युवा कार्यकारिणीने तालुक्यातील युवा संघटित करून समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे असे सांगितले. संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीसाठी केंद्रीय अर्थमंत्री पदाचा राजीनामा देणारे रोह्याचे सुपुत्र स्वर्गवासी डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांच्या एकशे एकोणतीसाव्या जयंतीनिमित्त तालुक्यातील विविध युवक संस्थांच्या सहभागातून रोह्यात आयोजित तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत युवा शक्तीने विविध विषयांवरील परखड मतप्रदर्शनाबरोबरच डॉक्टर सी डी देशमुखांच्या अजरामर कार्याची उजळणी केली. यावेळी युवा शक्तीकडून होणारे विचारमंथन ऐकण्यासाठी रोहेकरांनी ऐतिहासिक राम मारुती चौकात गर्दी केली होती. नगरसेवक व सर्व क्षेत्रातील रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक युवा संस्थांच्या सहयोगातून रोहा प्रेस क्लब आणि रोहा तालुका युथ फोरमच्या वतीने ही वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेत खुल्या गटात श्रवण वामन कदम प्रथम, लहान गटात तनुजा निलेश जाधव प्रथम पारितोषिक प्राप्त केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी रोहा प्रेस क्लब उपाध्यक्ष नंदकुमार मरवडे, उद्धव आव्हाड, सरचिटणीस विश्वजित लुमन, संघटक रवींद्र कान्हेकर, खजिनदार संदीप सरफळे, सल्लागार नरेश कुशवाह आदींनी परिश्रम घेतले.
आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ज्या माणसाला खाली पडल्यानंतर उभं राहण्यासाठी कोणाच्या तरी आधाराची गरज लागत असेल ना, तर तो माणूस आयुष्यामध्ये कधी उभाच राहू शकत नाही. आणि म्हणून स्वतःच्या हिमतीने स्वतःच्या पायावर उभं राहायला शिका. हा आदर्श घ्यायचा जिजाऊ चरित्रातून.
आपल्या देशाचा इतिहास, आपल्या देशाचा पराक्रम आपल्या देशातील महापुरुष महापुरुष शिकवणार आहेत. मित्रांनो, नवीन शैक्षणिक पद्धतीमध्ये, जुन्या शिक्षण पद्धतीमध्ये तर छत्रपती चौथीपर्यंत संपवले होते, चौथीनंतर आपल्याला शिकवलेच नाही. सावरकर ज्यांनी दहा वर्ष काळापाण्याची शिक्षा भोगली, इयत्ता आठवीच्या पुस्तकात दोन वाक्यात त्यांचा इतिहास संपवला. मित्रांनो, आज ब्रिटिशांवरती ब्रिटिशांनी आपल्यावरती दीडशे वर्ष राज्य केलं. याच ब्रिटिशांवरती रोमांनी अकराशे वर्ष राज्य केलं, पण आज ब्रिटिशांमध्ये रोमांचा इतिहास शिकवला जात नाही. त्यांचं मत आहे की रोमांनी आमच्यावर अकराशे वर्ष राज्य केलं हे शिकवण्यापेक्षा आम्ही ब्रिटिशांनी अर्ध्या जगावर राज्य कसं केलं हे जर आमच्या पुढच्या पिढीला शिकवलं तर आमची पुढची पिढी अधिक निपजेल. आणि आपण आता काय शिकतोय, मुघलांचं जे बाहेरून आलेले मुघल ह्यांचं आक्रमण आता आपण शिकतोय, इंग्रजांचं दीडशे वर्षाचं राज्य आपण शिकतोय. मी जेव्हा दहावीला होतो तेव्हा मला माझ्या कारखान्यात, माझ्या तालुक्याच्या कारखान्यात काय बनतं हे माहित नव्हतं, पण इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती काय आहे हे हे आपल्याला ही जुनी शिक्षण पद्धत व्यवस्था सांगत होती.
उल्हासनगर गुन्हे शाखेने भारतात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या तीन बांगलादेशी महिलांना अटक केली आहे. या महिला अवघ्या एकवीस दिवसांपूर्वी भारतात आल्या होत्या आणि डोंबिवलीतील मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीतील कोळेगाव येथील अनिल पाटील चाळ येथे तीन दिवसांपासून राहत होत्या. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस कॉन्स्टेबल सुरेश जाधव यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने मंगळवारी सायंकाळी चार वाजता छापा टाकून या महिलांना अटक केली आहे. महिलांना स्वयंरोजगार देऊन महिलांचे सबलीकरण आणि सक्षमीकरण करणाऱ्या झेप फाउंडेशनने अनेक उपक्रमांच्या माध्यमातून साता समुद्रापार भरारी घेतली आहे. या उपक्रमांपैकी हळदी कुंकू हा एक उपक्रम महिलांच्या आठवणीत राहणारा ठरला आहे. मकर संक्रांतीचे औचित्य साधून झेप फाउंडेशनने सौभाग्याचं लेणं असणारा हळदी कुंकू सोहळा आयोजित केला होता. रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अर्थ बांधकाम सभापती आणि झेप फाउंडेशनच्या संस्थापिका चित्रा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित हळदी कुंकू सोहळ्यामध्ये हजारो सुवासिनींनी आपला सहभाग नोंदवला. शेकापचे नेते आस्वाद उर्फ पप्पू पाटील यांची अलिबागमध्ये पत्रकार परिषद पार पडली. पाहुयात त्यातील काही महत्त्वाचे मुद्दे.
मँग्रोव्हच्या संबंधी आम्ही <clears throat> आमच्या इथल्या सगळ्या नऊ ग्रामपंचायतींनी बरेच वर्षापूर्वी पत्रव्यवहार केलेला आहे. जेव्हा अण्णा युनिव्हर्सिटीला याचा सगळा ड्रोन सर्वे करण्याची जेव्हा त्यांनी टेंडर करला आणि अण्णा युनिव्हर्सिटीने ड्रोन सर्वे केला, आमची मागणी अशी आहे की खारलँड बंड जेव्हा एस्टॅब्लिश झाला त्याच्यानंतर आमच्या सगळ्या बाहेर काटाची जबाबदारी खारलँड बंडकडे गेली. खारलँडचे बंड जर व्यवस्थित असते तर मँग्रोव्ह ही आतमध्ये आलंच नसते. आज काय झालं आहे, एकोणनव्वदला पूर आला, दोन हजार पाचला पूर आला, मध्ये मध्ये मोठे मोठे पूर आले. त्या पुरामुळे खारलँडचे बांध उद्ध्वस्त झाले. बांध उद्ध्वस्त झाल्यामुळे खारं पाणी आत आलं आणि खारफुटी वाढली. आता आमची प्रेयर शासन दरबारी अशी आहे की तुम्ही पूर्ण कन्स्ट्रक्शन ऑफ बंड करा. तुमचे बांध पूर्ण झाल्यानंतर सलाईन वॉटर म्हणजे खारं पाणी जेव्हा पा बाहेर जाईल, आत येणार नाही, त्याच्यानंतर हे मँग्रोव्ह ॲटोमॅटिकली जातील, त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला स्टेटस द्या. कारण पूर्वी पण आम्ही मेमध्ये जेव्हा राब टाकत होतो तेव्हा हे मँग्रोव्ह छोटे छोटे होते, ते कट करतच होतो, ते मरतच होते. कारण आमचं मेन प्रोडक्शन मँग्रोव्ह नाही, मेन प्रोडक्शन आमचं भात आहे. आम्हाला तिथे भात लावायचा आहे, भाताचं प्रोडक्शन मेन आहे. त्याच्यासाठी जी लागणारी अनावश्यक वनस्पती आहे ती काढण्याचं काम व पिढ्याने पिढी रामराज्यापासून होतं, ते की आज आणि उद्या काल आपण करत नाही आहेत. पण अचानक कुठेतरी मुंबईमध्ये बिल्डरच्या विरुद्ध मँग्रोव्हची केस झाली आणि ती सगळ्यांना लागू केली. त्या मँग्रोव्हच्या मर्डरसारखी त्याच्यावर गुन्हे दाखल होत आहेत. त्याच्यामुळे शेतकरी आज मँग्रोव्ह काढायला जात नाही आणि मँग्रोव्ह काढायला न गेल्यामुळे त्यांनी तिथे शेती त्यांना करता येत नाही.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.